मसालाच कच्चा वा कच्चा वापरता ना तुम्ही का त्यालाच भाजता?
नाही, कच्चा.
कच्चा कच्चाच टाका पाहिजे, थोडासा कोरडा गरम करा. तिखट कसं हो, झणझणीत का मीडियम?
चांगलं झणझणीत.
थोडंसं वाढवलं तर चालेल का पन्नास ग्रॅम तिखट चांगलं? तेव्हा काही विलायची महाग आहे, पण हे त्याच्यात तुम्हाला देतोय टाकून बघा.
खोबरं कमी घालायचं. खोबरं जास्त घातल्यावर तिखट हे होतं का, कमी होतं?
कमी होतं हा, पण तेलकट मुटका मसाला होत.
तिखट पाहिजे असेल.
हा दिलाय सगळा एक नंबरच. ते तमालपत्र वरण बघा फ्रीमध्ये. जायफळ दोन देतोय आणि टेस्टी मसाला होता बघा.
फोडून द्या.
मोठे चांगले, छोटे दिला तुम्हाला, मोठे एकदम दिला बाहेर. करा मसाला का एक माय तर का अजून टाकतो बारक बस होतंय तेवढं. बेडगी द्यायची का?
द्या.
किती पावशेर का अर्धा किलो करू?
किती लागते? दोन किलो.
अर्धा किलो लागते बेडगी त्याला का पावशेरच देऊ? तरी लागते का भरपूर तुम्हाला?
तुम्हाला जसं माहिती आहे तसं द्या. हा,
तरी भरपूर लागते का कमी लागते?
तरी भरपूर.
हा, मग अर्धा किलो घ्या.
पुढच्या वेळेस विकत नाही आलं.
तुमची नुसती मिरचीच बांधली होती ना आपण आता, नुसती मिरचीच बांधली होती ना?
हा.
कसं धने खोबरं नाही तर त्या दुसऱ्या गिरायकांना जायचं. झालं झालं, दोनच मिनिटं. बेलवाडीला राहता का तुम्ही?
हम्म.
बेलवाडीला आमच्या चुलते आहेत बघा, ते वारले बघा पण परत ते मुलांनी म्हणून ते मटनवाले नाही का, ते पुढं रस्त्यालाच होतं बघा येताना आतमध्ये.
तिथं गावात असते.
हा, आणि आत तिकडं खाली ते आमचे चुलते भोसले म्हणून
त्यांना माहिती असेल की.
नामदेव हे
आम्ही स्टँड पशी राहतो.
देवा देवा भोसले. काय का मसाला दिलाय तरी आणखीन करायला. तीळ द्यायचं खसखस तीळ?
तीळ नको.
खसखस
खसखस किती चा
पन्नास ग्रॅम टाकावं लागेल की. ते दीडशे रुपये छटाकले खसखस. बघा तुम्ही टाकत असाल तर घ्या.
घ्यायची का खसखस?
बाहेर काय ना.